देवपूर घरफोडीच्या दोन गुन्हयाची देवपूर शोध पथकाने केली उकल, तीन आरोपींना केली अटक. धुळे देवपूर पोलीस स्टेशन येथे 3 फेब्रुवारीला 10,000 रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने मीराबाई नरहरी सोनार, वय 64, राहणार मांगदेव बाबा मंदिर, विटाभट्टी, देवपूर येथून चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाने देवपूर शोध पथकाने गुन्ह्याची उकलबाबत विटाभट्टी परिसरातून तिघा संशयितास ताब्यात घेतले. देवपूर पोलीस स्टेशन येथे आणून त्यांची कसून चौकशी केली. त्यावेळी त्यांनी पोलिसांना आपली नावे सांगितली. चोरी केल्याबाबत गुन्ह्याची कबुली दिली. अन्य ठिकाणी चोरी केलेल्या इन्व्हर्टर बॅटरी व पोलिसांनी सगळा मुद्देमाल चोरांकडून जप्त केला आहे. हरीश उर्फ सनी कैलास चौधरी, वय 24, हुकुम रमेश चव्हाण, वय 24, कल्पेश यादव कानडे, वय 22, तिन्ही राहणार विटाभट्टी, देवपूर, धुळे यांचे विरुद्ध देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाने देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोलीस कर्मचारी मिलिंद सोनवणे, दीपक विस्पुते, महेंद्र भदाणे, ईश्वर पाटील, प्रवीण पाटील, राहुल गुंजाळ, भटेंद्र पाटील, वसंत कोकणी, सौरभ कुटे, नितीन चव्हाण यांनी ही कामगिरी केली आहे. यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस कर्मचारी मुकेश वाघ, शशिकांत देवरे यांचे सहकार्य लाभले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
हद्दीमध्ये दिनांक 3 फेब्रुवारी रोजी विटाभट्टी येथे एक घरफोडी झाली होती. मीराबाई नरहरी सोनार, वय 64 वर्ष, मांगदेव बाबा मंदिरच्या मागे देवपूर या ठिकाणी 3 तारखेला घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये 10,000 रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने अशी 61,000 रुपयाची चोरी झाली होती. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील व त्यांचे शोध पथकातील अंमलदार तसेच LCBच्या सहकार्याने CCTV footage check करून तसेच गोपनीय माहिती काढून, गुप्त माहिती काढून तीन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर ती घरफोडी उघडकीस आलेली आहे. संशयित आरोपीची नावं आहेत हरीश उर्फ सनी कैलास चौधरी, वय 24, हुकुम रमेश चव्हाण, वय 24 आणि कल्पेश यादव कानडे, वय 22. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे आणि याबरोबरच त्यांच्याकडून अजून एक गुन्हा उघडकीस येणार आहे. त्यात बॅटरी जप्त करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.